तुमच्यासाठी खास नवीन लॉन्च झालेला पॅटर्न आणलाय आपण बनारसीमध्ये,
सर, तुमच्या स्पेशल बनारसी कलेक्शन आहे, जाऊ दे, नका नाराज होऊ.
स्पेशल बनारसी. हा हा हा, काय दिसते साड्या,
पाच हजार पाचशे रुपये फक्त.
फक्त पाच हजार पाचशे मध्ये.
लेमन येलो विथ याचा ग्रीन.
काय सूत आहे, हा हा.
कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे, तर नक्की कमेंट करायचं आहे.
कलर तर बघा.
सर, ते पॅटर्न मिक्स आहे, तुम्हाला ओपनच करून दाखवायला लागतं.
बनारस साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे.
हेवी नाही सर, हेवी बनारसी
अहो हिला तर पूर्ण डायरेक्ट नेसत्या भागापर्यंत हिला हे दिलेलं आहे बुट्टा,
देऊ का?
ते पण सिल्वर जरीमध्ये. वा,
बाजार बाजार. हे बघा, सुंदर अशी एक पान मध्ये बुट्टी कुईरी. हे बघा, हे पान आहे. आपण पिंपळाचं पान नसतं का,
पिंपळाचा पान, त्याच्यामध्ये कोहिरीची
पिंपळाच्या पाणी हो सर, ते गणिताचं
कोयरीची
बुट्टी दिलेली.
नाही का कोपरा लागत ते झाड आहे ते.
बुट्टी. हा ना, झाड किती मोठं आहे बघा ना, पूर्ण भरलेली आहे, कच्च आहे.
सर, तुमच्या अर्धे आहे.
अं, त्याच्यानंतर बॉर्डर सुद्धा एक अतिशय सुंदर आहे ना. हे बघा, फक्त पाच हजार पाचशे रुपये, five thousand five hundred rupees आहे. आणि ब्लाऊज पीस सुद्धा रनिंग, ब्लाऊज पीस सुद्धा रनिंग मध्ये सुंदर असं.
पाच हजार.
ब्लाऊज पीस रनिंग मध्ये येणार, कारण की पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली आहे बुट्टींनी, त्याच्यामुळे
दोन मिनिटं सर. आणि त्याला पट्टी सुद्धा अतिशय सुंदर अशी पट्टी आहे बघा, ब्लाऊज पीसला अशी सुंदर पट्टी आहे.
सर्व ग्रीनच.
हे बघा, ग्रीन अतिशय सुंदर असा डार्क ग्रीन आहे आणि एकदम सुंदर असा उठून दिसतोय.